नमस्कार, श्री स्वामी समर्थ वस्त्रालयमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? छान आहात ना? चला आपण आज छानपैकी वस्त्रांचा सेट बघूयात. हा पांढरा रंग आहे बघा, किती पाच इंचाची ही मूर्ती आहे. पाच इंचाच्या मूर्तीला पांढऱ्या रंगाचं सुंदर अशी टोपी आहे. ब्रोकेटचं कापड आहे पांढऱ्या रंगाचं. सिंपलच ठेवलंय, छोट सिंपल अशी एक चंदेरी कलरची व्हाईटला सूट होईल अशी लेस लावली आहे. पांढरं आसन आहे, पांढरेच लोड आहेत. कसा वाटतंय बघून घ्या. जर आवडत असेल तर स्क्रीनशॉट मारा आणि ऑर्डर देताना व्हॉट्सअपला सेंड करा. आता हे सुंदर असं एक कापड आहे बघा, ब्रोकेट, त्याच्यावरती गोटापट्टी आणि टिकली वर्क केलंय. त्याची ही शाल आणि कंथा टोपी बघून घ्या. शालीवरती भरपूर वर्क आहे, तरीही कडेनं लेस लावली आहे आपण, टोपीलाही लेस लावली आहे. खाली शालीला शालीचा लुक देण्यासाठी गोंड्याची लेस लावली आहे. आणि तुम्ही बघू शकाल इथं प्रत्येक शालीला आतमध्ये वेलक्रो आहे आणि चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे. तर आवडली ही शाल जर तुम्हाला तर या शालीचा आणि कंथा टोपीचा स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर देताना व्हॉट्सअपला सेंड करा. ही पाच इंच मूर्तीसाठीचं हे वस्त्र आहे, पण हे वस्त्र तुम्हाला सगळ्या साईजमध्ये अवेलेबल होईल. हा बघू शकता तुम्ही, सुंदर असा पिवळा कलर आहे, समर्थांच्या आवडीचा सुंदर असा पिवळा कलर. लोड, आसन, टोपी आणि शाल, त्याच्यावरती बारीक असं वर्क केलंय. लेसचे प्रकार बघू शकता तुम्ही, बघाल तेव्हा प्रत्येक पॅटर्न हा वेगळा आहे आपल्याकडचा. वेल्वेट हे अतिशय छान क्वालिटीचे, आतून अस्तरही चांगल्या क्वालिटीचं लावलंय. टोपीला सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान लेसचं काम केलंय. कंथा टोपी आहे. आता हा केशरी रंग आहे बघा, तसंच आहे परत केशरी रंगाचा आसन लोडचा सेट आहे आणि ही शाल आहे. शालीवरती टोपीवरती वर्क बघू शकाल. आपण प्रत्येक पॅटर्नला लेसचं लेस वेगळी वापरतो, सगळं काम त्याच्यावरती जे नाजूक आहे ते वेगळं करतो, बघून घ्या. कुठलाही तुम्हाला पॅटर्न आवडला तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि जेव्हा ऑर्डर देणार असाल तेव्हा व्हॉट्सअपला सेंड करा.
मोरपंखी रंग आहे हा, लाईट मोरपंखी, याच्यामध्ये डार्क दिसतोय पण हा थोडासा लाईट आहे, पण खूप छान आहे हा कलर. हा सुद्धा लोड आणि आसन याचा सेट आहे. वरती कंथा टोपी आहे, कंथा टोपीवरती वर्क कसं केलंय तुम्ही बघू शकता. खूप नाजूक अशा प्रकारे वर्क करण्यात येतं, बघू शकाल तुम्ही. लोडचं वर्क बघू शकाल. या आसनाला असे कडेने आसनाला सुद्धा वर्क आहे, त्याची मी वेगळी व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला. आता तुम्ही हे शाल आसन लोड असा सेट जर तुम्हाला पाहिजे असेल, शाल टोपी आसन लोड, तर याचा स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर देताना व्हॉट्सअपला सेंड करा. सुंदर डिझायनर असं हे लाल कापड आहे, अगदी सगळ्या याच्यावरती, शालीवरती, टोपीवरती, लोडवरती बारीक टिकली वर्क केले. खूप सुंदर खुल खुलून दिसणारा कलर आहे हा. त्याच्यावरती मी करताना या ड्रेसला केली आहे पगडी टाईप फेटा. आपण वेगळ्या वेगळ्या डिझायनर असे ड्रेस बनवायचे, दरवेळेस तोच पॅटर्न तेच कॉम्बिनेशन असं न करता याला लुक दिला. याच्यावरती तुम्ही एखादा इथं खडा लावू शकता, काहीही करू शकता. खालच्या लेसचं काम बघा, आसनलाही चारी बाजून लेस लावली आहे. लोड बघा, असा सेटही तुम्ही मागवू शकता. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ह्या ड्रेसचा, ह्या सेटचा स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर देताना व्हॉट्सअपला सेंड करा. आता आपण आसन आणि लोड याचे सेट बघणार आहे. ही एका ताईंची ऑर्डर आहे, माझ्या आत्ता नाव लक्षात येईना. आसन, लोड आणि वस्त्र टोपी असा सेट आहे. त्याच्यातले आत्ता मी तुम्हाला आसन दाखवतेय. आसनांचे प्रक आसनांचा सेट, आसनांचे डिझाईन्स बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी. हा केशरी रंग आहे, केशरी रंगाचं आसन बघा, त्याला आपण अस्तर लावलंय बघा, सगळं चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे. हे कापड तुम्ही बघू शकाल. याच्यामध्ये दिसताना हे हा रंग काळपट दिसतोय, पण हे अतिशय फ्रेश असा गोल्डन कलर आहे. आता हा पांढरा लोड आणि आसनचा सेट आहे. याला सिंपल सिल्वर रंगाची लेस लावली आहे. हे ब्रोकेटचं कापड आहे, यालाही बघू शकाल मागून चांगल्या क्वालिटीचं अस्तर लावलंय.
आसन वॉशेबल आहे, लोड तेवढे वॉशेबल नाही येते, लोड कुठलेच वॉशेबल नसतात. लाल रंग आहे, बारीक चेक्समध्ये टिकली वर्क केलंय, यालाही अस्तर आहे. एक छान फ्रेश गोल्डन आहे हा, ह्याच्यात डार्क दिसतोय मला वाटतंय, पण एक छान अशी लेस लावली आहे याला. आणि हा लोडचा सेट आहे, लोडवरती पूर्ण टिकली वर्क आहे, वेल्वेट आहे हे सगळं. हा मोरपंखी, ह्याच्यामध्ये हा कलर डार्क दिसतोय पण हा थोडासा लाईट पण खूप फ्रेश असा मोरपंखी आहे. त्याच्यावरतीही हे असं वर्क आहे, लेसचं काम केलंय त्याच्यावरती. हे काम करायला अतिशय नाजूक असतं. या प्रत्येक लेसला दोन दोन टिपा असतात, एक इथून एक इथून, त्यामुळे हे भरपूर वेळ जातो हे करताना. तुम्हाला असं वाटतं महाग आहे पण हे खूप बारकाव्यानं केलंय. बघू शकाल तुम्ही किती सुंदर नाजूक काम आहे. तर हा एक पिवळा, याला सुद्धा बघा तुम्ही, इथं ग्रीन आहे, हा ग्रीन फ्रेश ग्रीन आहे. आता रात्री मी शूटिंग करते त्यामुळे थोडेसे कलर सगळे डार्क दिसत आहेत. हा खूप फ्रेश ग्रीन आहे, बॉटल ग्रीन दिसतोय पण तसा नाहीये, खूप फ्रेश ग्रीन कलर आहे. आणि इथं याला सुद्धा इथं गोल्डन तीन लेस लावले आहेत बघा. लेसचं बारकाव्यानं काम केलं जातं. आणि इथं एक सतरंजी वगैरे असती तसा लुक यावा, सुंदर असा आसनचा लुक यावा म्हणून इथं एक झालर टाईप फ्रिल लावली आहे, कडेनही बॉर्डर दिली आहे. तर असा हा आजची ऑर्डर होती एका ताईंची, माझ्या मते आदिती वरीक नाव आहे त्या ताईंचं. त्यांनी पाच आसन, पाच लोड, पाच टोप्या आणि पाच शाल अशी ऑर्डर होती. तर तुम्हाला कधीही जर लागलं ही ऑर्डर करायला तर स्क्रीनशॉट मारा आणि व्हॉट्सअपला सेंड करा. या आसन लोडमध्ये सुद्धा आपल्याकडं सगळे कलर्स अवेलेबल आहेत. सात वारांचा सेट बनवू शकता. काही काही ताईंनी तर बारा बारा सुद्धा लोड आसन, टोपी आणि शाल असे सेट घेतलेत. तर कुठलंही कधीही काहीही आवडलं तर ऑर्डर करा. आपला माल अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. क्वालिटी मेंटेन ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, कारण फक्त एकदा ऑर्डर घेऊन मला थांबायचं नाही आहे. मला तुमच्या ऑर्डर कायमस्वरूपी हव्या आहेत. आपल्या आपल्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा. आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चॅनलचं नाव आहे Swami vastralay. आत्ता नक्की नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय. आज आजची ही ऑर्डर, हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवलंय, परत एकदा बघून.